दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
देशात स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असताना अलिबाग तालुक्यातील कुर्डुस विभागातील कामतवाडी ही आदिवासी वाडी आजही मूलभूत सुविधांपासून कोसो दूर आहे. लोकशाहीचा गजर करणाऱ्या देशात या गावातील नागरिकांना अजूनही आरोग्यासाठी 3.5 किलोमीटरची पायपीट करावी लागते. तीही डोंगराचा उतार चढाव पार करत. या गावात रुग्ण आजारी पडला की झोळीच्या आधारावर त्याला उचलून कुर्डूसपर्यंत चालत नेतात, कारण गावात पक्का रस्ता नाही. डोंगराच्या कुशीत वसलेलं हे 360 लोकसंख्येचं गाव अजूनही रस्त्यासाठी झगडत आहे. निवडणुका आल्या की उमेदवारांना ही वाडी आठवते, आश्वासनं दिली जातात, पण निवडणुका गेल्या की कामतवाडी पुन्हा दुर्लक्षित. गेल्या 10 वर्षांपूर्वी आमदार पंडित पाटील यांनी गावात वीज पोहोचवली आणि मुख्य प्रवाहात आणण्यासाठी रस्त्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र त्यावेळी सुरू झालेलं स्वप्न अद्यापही अधुरच आहे. ग्रामस्थ मजबूत रस्त्यांची आजही चातकासारखी वाट पाहत आहेत. रस्ता झाला तर केवळ आरोग्यच नाही तर शिक्षणाचाही प्रश्न सुटणार आहे. मुलांना शाळेत जाण्यासाठी होणारी त्रासदायक वाटचाल थांबणार आहे. गावाला बाजारपेठ, आरोग्य सेवा आणि इतर मूलभूत सुविधा सहज उपलब्ध होऊ शकतील. कामतवाडीचा विकास केवळ आश्वासनांपुरताच राहू नये, तर तो कृतीत उतरावा, हीच या ग्रामस्थांची अपेक्षा आहे. शासन आणि लोकप्रतिनिधींनी या दूरवरच्या वाडीच्या या वेदनेची दखल घ्यावी आणि गावाचा मार्ग खऱ्या अर्थाने प्रगतीपथाकडे वळावा अशी अपेक्षा आता आहे.
असाच आहे आमचा. कोण काय रस्त्याची जात वगैरे घेत नाही. डिलिव्हरी बाय असली तरी झोली बांधून आम्हाला खालती उतरवावं लागतं. कोण किंवा मैत झाला तरी खालून झोली बांधू तेव्हा वरती घरी पोच करताना येतं.
कामतवाडी गावामध्ये कुर्डूस ग्रामपंचायत हद्दीमध्ये हा कामतवाडी बीडवागळे ते कामतवाडी हा 3.5 किलोमीटर अंतर आहे. अनेक वर्षापासून पिढ्यानपिढ्या दऱ्याखोऱ्यात वसलेला आहे. तो कामतवाडी गावामध्ये कमीत कमी एक 60-70 घरांची वस्ती आहे. तर बीडवागळे ते कामतवाडी गावात ज्या ये जा करणारा रस्ता अतिशय दुर्गम असल्यामुळं आमच्या गावामध्ये आजारी माणसाला झोळीमध्ये टाकून न्यावं लागते. 3.5 किलोमीटर अंतरावर कुर्डूस या गावामध्ये ने आण करायला लागतंय. तरी आम्ही या आमच्या पोटासाठी उदरनिर्वाह कसा करायचा आणि या रस्त्याला नाही रस्ता नाही काय नाही. पुढे आमचा असा मार्गदर्शन की खरोखर मुख्यमंत्री किंवा सरकार असो, सरकारने आमची दखल घेऊन आमचा रस्ता पूर्णपणे काळजीने आमचा रस्ता करावा ही आमची विनंती आहे. गेले 40 वर्षापासून या राजकारणामध्ये कामतवाडी गाव आहे, परंतु या गावामध्ये बरेचसे 40 वर्षात कुठलाच नेता आमच्याकडं वरती डोंगरभाग असल्यामुळे कुठलाच आमदार म्हणा नेता लक्ष देत नाही. वरून आमदार आमच्या गावामध्ये येतात किंवा इथले नेते गावामध्ये येतात, ते गावा खरोखर ते फक्त म्हणतात की तुमचा या पुढल्या वर्षी या महिन्यात त्या महिन्यात या किंवा पुढल्या वर्षी तुमचा रस्ता करतो असं आश्वासन देऊन खाली जातात. त्याच्यानंतर आमचा असा विचार आहे की आज जर रस्ता झाला ना तर सरकारला एकच विनंती आहे की खरोखर आम्ही या आता येणाऱ्या मतदानाला जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा ग्रामपंचायती असो, त्या मतदानामध्ये आम्ही बहिष्कार करण्याची आमची आता ही परिस्थिती आलेली आहे. त्याच्यामुळे आता आम्ही या रस्त्यासाठी बहिष्कार करणार आहोत.
lokshakti लाईव्हसाठी धनंजय कवठेकर, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.